विहिरी कोरड्या ठाक पडल्यात, विहिरीला पाणी नाही, पण माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे.
uddhav Thackeray.
किती काळ हे पाणी घेऊन आणि त्या पाण्याचं राजकारण मी करत फिरायचं? दुष्काळ सदृश्य आणि हे सगळे शब्दाचे खेळ तुम्ही करून झाल्यानंतर ते काय केंद्रीय पथक एक आलं. आज केंद्राचे सर्वोच्च आपले प्रधानमंत्री पलीकडे सोलापूरमध्ये आत्ता मी बोलतोय, माझ्यासोबत ते तिकडे भाषण देत असतील. केंद्रीय पथक येऊन गेलं, एक दीड दोन महिना झाला, काय तुमच्या हातामध्ये काय पडलं? केंद्रीय पथक येऊन गेलं, हातात काय आली का मदत? मग पथकाने केलं काय? काय लेझिम पथक होतं का बेंजो पथक होतं? हे पथकं आमच्याकडे सुद्धा आहे. अरे गाजर सुद्धा मी म्हणतोय, गाजर सुद्धा वाटण्याची ऐपत असावी लागते, कुवत असावी लागते. यांची गाजर नुसती दाखवतायत, वाटण्याची सुद्धा हिंमत नाही. गाजर तरी वाटा, दाखवता काय? मग एक तो जोक सांगतात ना, एक जत्रा भरलेली असते आणि त्याच्यामध्ये पाटी असते, चार आण्यामध्ये दुधी हलवा, माहितीये ना? सगळे लोक जातात, चार चार आणे देतात आणि बाहेर आल्यानंतर लोक जे असे चिडून येतात, शिव्या देत की म्हणले काय फसवलं फसवलं, कुठे तो आयोजक, कुठे तो आयोजकाला आणतात पकडून. तुला काय मी फसवलं? तुला पाटी काय लिहिलेस? तुला वाचा ना पाटी काय लिहिले, तुला पाटी लिहिले ना चार आण्यात दुधी हलवा, तो लिहिले ना, मग आमचे चार आणे दिले, दुधी हलवा कुठे? अहो तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर दुरी होता की नव्हता? मग तो नुसता हलवायचा होता, द्यायचा कुठे होता? तसा यांचा गाजर हलवा आहे. गाजर दाखवतायत पण गाजरही देत नाही. तो सरकारी यंत्रणेचा सुस्त पडलेला अजगर ढोसण्यासाठी मी फिरतोय. हा अजगर सुस्त पडलेला आहे. या यंत्रणेला तुमच्या सुखादुखाशी काही देणं घेणं नाहीये. शेतकरी जगला काय, शेतकरी मेला काय, मला मतं दिली पाहिजेत तेवढ्यावरती मी खुश आहे. बाकी शेतकऱ्याचं काही होऊ देणार नाहीये. ही अवलाद शिवसेनेची नाहीये, अजिबात नाही. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सभेत बोललो होतो की जी काही युतीची चर्चा चालली आहे पेपरमधनं, आमच्याकडे नाही, तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करताय ते बोला. माझ्या नाही, माझ्याकडे एक शेतकरी आहे, तुम्हाला झाला नाही, मग तुम्ही खोटं बोलताय. नाही, तुम्ही खोटं बोलताय. मी दाखवू तुम्हाला शेतकरी ज्याच्याकडे कर्जमुक्तीचं, कर्जमाफीचं सर्टिफिकेट आहे, दाखवू कुठे अंबादास आणि शेतकरी पण आहे. हा बघा, ये दादा. बरं, कुठलं गाव तुझं दादा? अंजनडोह, बाळासाहेब हरिभाऊ सोळंके. हे कर्ज कर्जमाफीचं प्रमाणपत्र आहे. म्हणजे एक शेतकरी मला मिळाले की नाही मिळाला? त्याला सर्टिफिकेट मिळाले की नाही? पण कर्जमाफी झाले का? झाले का सांग दादा तू, कर्जमाफी झाले?
नाही झाली.
हा खोटेपणा कोण करतोय, कोणासाठी करतोय?
या गरीब सगळ्या आपल्या अन्नदात्याला तुम्ही असं खोटं खोटं बनवून बोलून फसवताय. आणि हे आकडेवारी खोट्या कर्जमाफीच्या पत्राचे जे काही तुम्ही आकडेवारी काढलेली आहे, आकडे काढलेले आहेत, ते आमच्या तोंडावरती फेकून तुम्ही आम्हाला सांगताय एवढ्या हजार कोटीची कर्जमाफी झाली. का झाली नाही या शेतकऱ्याची कर्जमाफी? हातामध्ये सर्टिफिकेट आहे त्याच्या. अनेक शेतकरी तर असे आहेत की त्यांना अपात्र ठरवलं गेलं, पण हा पात्र ठरवून सुद्धा याची कर्जमाफी होत नाही. आणि हे जर का मी चिडून उद्या सरकारला जाब विचारला तर मला तुम्ही म्हणणार मी सरकारच्या विरोधात आहे.